नमस्कार. अतिशय सुंदर अशा जंगलात राहता येणं, वेगवेगळ्या ऋतूंमध्ये त्याचं निरीक्षण करता यावं, हे केलेलं निरीक्षण निसर्गाच्या चाहत्यांपर्यंत योग्य अशा प्लॅटफॉर्मवरती पोहोचवता यावं, असं जे भाग्य आहे ते फार कमी लोकांना मिळतात आणि त्यापैकी एक आमचा हा Vrundawanचा परिवार आहे. आम्ही इथे रोज ह्या जंगलामध्ये राहतो. सतत इथे राहिल्यामुळे प्रत्येक ऋतूंमधलं वेगवेगळं ऑब्झर्वेशन इथे नोंदवता येतं, ऑब्झर्वेशन तुमच्यापर्यंत पोहोचवता येतं. पावसाळा चालू आहे, ह्या सीझनमध्ये बायोडायव्हर्सिटीची खूप रेलचेल असते. काही काही गमती जमती त्याच्यामध्ये नोंदवता येतात आणि त्या गमती जमती तुम्हाला मी आज दाखवणार आहे. चला बघूया. इथे आग्या माशाचं मोहोळ बसलेलं आहे आणि आग्या माशी म्हणजे episdorsata ही अतिशय रागीट, चिडकी आणि अतिशय ॲग्रेसिव्ह अशी माशी आहे आणि ही हनी बी आहे, मधमाशी आहे. आमच्या भागामध्ये त्याला आग्या माशी म्हणतात. हे अजूनही त्यांनी पोळं तिथे केलेलं नाही किंवा त्यांचं घर बांधलेलं नाही आहे. काल इथे नव्हतं आणि आज सकाळी इथे हे आहे. तर अजून एक 2-3 दिवस बहुतेक हे इथे रेस्ट करेल, थोडी विश्रांती घेईल आणि मग नंतर ते इथून उठून निघून जाईल. जर का त्याला इथे आवडलं तर कदाचित ते इथे राहू पण शकेल. फक्त ते इथे रेस्टिंगसाठी आत्ता थांबलेले आहेत आणि आजूबाजूचा परिसर त्यांना आवडेल असा आहे की नाही हे त्याच आज बघून जाणार आहेत. ह्या जो कोळी आहे खूप मोठा असतो आणि ह्याला giantwoodsprider असं म्हणतात. जर का कम्पेअर करायला गेलं तर माझ्या हातापेक्षा हा थोडासा लहान आहे. हा कोळ्याला आपण नेहमी हा कोळी म्हणतो, पण तो हा कोळी नाही आहे, ती ही कोळी आहे <laughs> आणि ती फिमेल आहे. giantwoodspiders पावसाळ्याच्या शेवटी शेवटी आपल्याकडे येत असतात इथे जंगलांमध्ये आणि इथे ते हिवाळाभर पूर्ण राहतात. त्याला म्हणतात येलो ऑर्ब विव्हर. पिवळा रंग जो आहे त्याच्यावरनं त्याच्या जाळ्याला येलो ऑर्ब विव्हर असं म्हणतात. ह्या फिमेलचं वैशिष्ट्य असं असतं की ह्यांना त्यांचं कोळ्याचं जाळं जे असतं ते स्वच्छ ठेवायला आवडतं. पान काढून घेतलं आहे आणि तुम्हाला घालून दाखवणार आहे त्याच्यावरती. आधी जाऊन ती बघते, चेक करते की खाणं आहे का, आणि जर का खाणं नसेल, जर का फूड नसेल तर ते खाली टाकून देते ती. भक्ष्य ज्यावेळेला तिने पकडलेलं असतं त्यावेळेला ती काय करते, आधी ते भक्ष्य ज्यावेळेला तडफडत असतं त्याचं डोकं पकडते, बरोबर पॅरालाइज करून टाकते, डोक्यामध्ये इंजेक्ट करून व्हेनम तिचा. ही जी फुलपाखरं आहेत ही सुद्धा इथे पावसाळ्याच्या शेवटी शेवटी खूप मोठ्या प्रमाणावरती येतात. टायगर बटरफ्लाईज च्या जातीतली आहेत आणि ह्या फुलपाखरांना विषारी वनस्पतींवर फीड व्हायला आवडतं. तर हे जे आत्ता ज्या झाडावरती ते बसलेले, ज्या छोट्याशा झुडपावरती बसलेली आहेत, हे खुळखुळ्याचं झाड आम्ही त्याला म्हणतो. ह्याची सॅप विषारी असते, पिऊन ती फुलपाखरंसुद्धा विषारी होतात आणि अशी विषारी झालेली फुलपाखरं कोणाला खायला आवडत नाही. एक कोणता तरी किडा असा आहे किंवा वास असू शकते, ते असे एका विशिष्ट झाडाची पानं काढतात आणि अशी गुंडाळी करून ठेवतात. इथे अशा गुंडाळी केलेल्या दिसतात. ह्या ज्या गुंडाळ्या आहेत ह्याच्यामध्ये एक पिवळं अंड असतं. तुम्हाला काढून दाखवते. हे अंड कोणाचं असतं हे माहिती नाही आहे मला. आणि अशी असंख्य प्रमाणात इथे हे सगळे गुंडाळ्या करून पडलेलं असतं. ही पानं आणि ही फ्रेश पानं आहेत. आणि हे पान बिलकुल खाली पडलं तर ह्या अंड्याला त्रास काही होणार नाही आहे. खाली व्यवस्थित ते लँड होईल अंड. हे इथे दिसतंय, इथे ते अंड आहे, बारीकसं अंड आहे. आणि आपण ह्या जंगलातनं जरी चालत जरी गेलो तरीसुद्धा ती हळूहळू हळू एखादी एखादी डोक्यामध्ये पडतात, खाली पडतात आणि दिसतात.
हा जो खड्डा आहे हा एका किड्याने केलेला आहे आणि हा इथे जो ढीग मातीचा काढून ठेवला आहे त्या किड्याचं काम आहे.
माशी जी आहे बहुधा तिने तिकडे आहे, ती अंड घालून आली असणार आहे. अंड घालून ती काय करते की एखादा नाकतोडा किंवा एखादा किडा अर्धवट पॅरालाइज करून तिकडे ठेवून देते आणि ती अंड बहुतेक तिने आणि ते ती आता ती बुजवून टाकते माती, कारण दुसऱ्या कोणाला समजू नये की तिथे काय आहे. छोटा पडदा मोठा पडदा ह्याच्यावरती आपण जेव्हा चित्रपट बघतो त्यावेळेला ते 2-3 तासाचे चित्रपट असतात किंवा सिरीज असतात, सिरियल्स असतात. ह्या सिरियल्स जशा चालू असतात तशा ह्या निसर्गाच्या मॅसिव्ह अतिप्रचंड मोठ्या पडद्यावरती सततच्या सिरियल्स, सततची सिरीज, मूव्हीज चालू असतात. हे सिरीज, ही मूव्हीज बघण्यासाठी, हे चित्रपट बघण्यासाठी आपल्या मेंदूमध्ये एक वायफाय लावण्याची गरज असते, क्युरिओसिटीचं वायफाय. पंचज्ञानेंद्रिय रिसेप्टिव्ह मोडमध्ये ठेवली, हा सगळा चित्रपट टिपण्यासाठी तयार ठेवली, बुद्धीमधलं क्युरिओसिटीचं वायफाय चालू ठेवलं तर हा ह्याच्यातनं मिळणारा जो काही आनंद आहे, जे काही थ्रिल आहे, हे सुद्धा अविरत आहे, अवर्णनीय आहे.